माझं नाव मनोज काडवे, मी रस्तापूरवरून आलो आहे. तर आपलं रियांश मल्टीट्रेडचं अमृत ज्यूस आपण कुकाण्यामध्ये काकांना दिलं होतं. तर त्यांना 2 वर्षापासून पॅरालिसिसचा प्रॉब्लेम होता. तर त्यांना काय फरक जाणवला आहे ते आपण त्यांच्याकडूनच ऐकूया. आजी, त्यांचं नाव?
रामनाथ रामनाथ कनेरकर, बाजीराव रामनाथ.
त्यांना काय आत्तापर्यंत काय रिझल्ट जाणवलं?
काय नाही, आता त्यांना आहे ना गोळ्या औषध चालू होते नगरची, पण आता हे 2 महिन्यापासून महिन्यापासून बाटली घेतली आणि थोडं बोलणं लागलं उतरायला.
पहिलं पहिलं एकदम बारीक आवाज येत होता.
हा, बोलणं यायला लागलं काही म्हणजे, पण काही एखादं समजत, एखादं नाही समजत असं.
पहिलं त्यांच्या हाताचे शिरा पण हे होत नव्हते ना?
हा, हे अशा.
आता त्याच्यामध्ये पण फरक जाणवतोय चांगल्यापैकी.
हा, दोन बॉटल झाले आता हिची, शेवट अजून 5 दिवस राहिले तिची.
बाबा, तुम्हाला काय वाटतंय?
हा.
फरक आहे ना?
तर नमस्कार मित्रांनो, तर आपणही हे औषध घ्या अमृत ज्यूस, आणि आपल्या घरातील जरी कोणी पेशंट असेल, सांधिवात, मूळव्याध, मूतखडा, इतर यांसारख्या 650 हजार होते, आपलं औषध काम करते. धन्यवाद, thank you.